शुक्रवारी सायंकाळी 4च्या सुमारास फये धनगरवाड्यावर घरासमोर अंगणात सोडलेल्या बकऱ्यांवर जंगली कुत्र्यांनी हल्ला केला. त्यामध्ये 10 बकरी मृत्युमुखी पडली. या हल्ल्यात भागोजी लक्ष्मण मलगोंडा यांचं 1 लाखांचं नुकसान झालंय. भुदरगड तालुक्यातील फये इथल्या सोनबाच्या धनगरवाड्यावरील भागोजी लक्ष्मण मलगौडा यांनी सायंकाळी 4च्या सुमारास घराशेजारी अंगणात बकरी सोडली होती. जनावरांना वैरण आणण्यासाठी ते गेले असता बकऱ्यांचा ओरडण्याचा आवाज आला. त्यामुळे त्यांनी घराकडे धाव घेतली असता जंगलातून आलेल्या 6 जंगली कुत्र्यांनी बकऱ्यांवर हल्ला केल्याचं निदर्शनास आलं. यावेळी त्यांनी आरडाओरड केल्यानं जंगली कुत्र्यांनी जंगलात धूम ठोकली. मात्र या हल्ल्यात भागोजी लक्ष्मण मलगौडा याची 10 बकरी जागीच ठार झाली असून धनगर बांधवांचं 1 लाखांचं नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच वनपाल बळवंत शिंदे, वनरक्षक निकिता चाळक, वनसेवक धनाजी डावरे यांनी पंचनामा करून तत्काळ मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. मात्र तालुक्यात वारंवार अशा घटना घडत असल्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय.